Good evening. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि संध्याकाळचा टाईम आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. झाडाला बघा किती छान पिंक कलरचं फूल आलेलं आहे आणि पुढे पेरले आपण फुलगा, तो बघा थोडा थोडा फुटलेला दिसतोय. फुलगा पेरलेला आहे तिथे. आणि तृषा आत्ताच झोपेतून उठली, अजून आवरायचं बाकी आहे तिचं, खाणं पिणं सगळं झालंय. आणि पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळे झाडं पण सगळे ना असे हिरवेगार झालेत, सगळे झाडं असे छान फुटलेत. स्टडी करायचं आहे, स्टडी करून झाल्यानंतर मग बाहेर जायचं. ओके. हम्म आत्ताच तिला खायला चारलं, मी कॉफी पिले. अशी संध्याकाळची छान सुरुवात झाली आहे. आभाळच आहे वरती, वातावरण छान आहे, झाडं इतकी टवटवीत छान मस्त फुटलेत ना पावसामुळे, छान वाटतंय सगळं. ते पिंक कलरचं तिथे तर खूप मस्त आलं, आता दाखवलं ते. आज तिला पेन्सिल द्यायलाच विसरले मी, या बुकमध्ये पेन्सिल राहिली तिच्या घरच्या ऍक्टिव्हिटी बुक प्रॅक्टिस बुक मध्ये, त्याच्यामुळे मग ते द्यायचंच राहून गेलं.
आणि काय करू का
हम्म? हो कर, टीचरनी दिलंय ना तिथं कर, मी पण तुला आता सांगितलंय ना. इरेजर तू सगळे इरेजर घेतले होतेस एक आणतात ना, सगळे खेळायला घेऊ घेत जाऊ नको ग. आता चाललाय ते स्टडी. आधीच आहे तिने वन टू ट्वेंटी वगैरे काढलेले, असं काहीच तृषाचं अक्षर आहे. छोटीच आहे अजून, आता ती चार वर्षाची होईल, पण तिच्या मानाने तिने छान लिहिलेलं आहे, छान काढलेले आहे. स्टडी घेते आता. वातावरण पण मस्त आहे, दाखवलंच तुम्हाला सगळं. आणि आभाळ होतं, पाऊस वगैरे येतो की काय, त्याच्यामुळे कपड्याचं स्टँड घरामध्येच ठेवलेलं होतं मी, एका साईडला राहतं ते. खेळायचं नाहीये, इरेजर घेऊन इकडे या. मग काढा, स्टिक राहिली. ते हे बघा ना, रू बघा ना त्याच्यात कसं आहे रू त्या बुक मध्ये. एवढं अवघड आहे ना आता हिला कसं जमायचं. रू रू का ठेवला मग काल आम्ही आणि एच काढलाय.
अगं बाबू, हे हे
<laughs> अवघड आहे रू रू ऋषीचा बाबू हे कम्प्लीट कर, चल आपल्याला जायचंय जायचंय कुठेतरी, तू आधी कम्प्लीट कर.
कुठं?
<laughs> माहिती आहे सगळं, नाटक येते तरी पण
कुठं जायचे?
हळूच सांगते.
स्कूलमध्ये काय नाही केलं तू?
काय
पेन्सिल नव्हतं, पेन्सिल नव्हतं.
स्टडी नाही करत ना? हा,
पेन्सिलच आज घरी राहिलेली,
मग तिथं उचलून घ्यायची ना,
नाही, त्यांचं ते द्यायचं नाही.
टीचरनी दिलं नाही का मग तुला दुसरी
परत द्यायची.
नाही नाही, त्यांनी शांत बसून द्या.
पेन्सिल? शांत बस म्हणले.
मग त्यांच्या काका त्या मारलं म्हणून.
हो.
ते पण मी टीचर देते, ते काय नाही करत. तो बॉईजला मारत, आता आम्हाला नाही मारत.
हम्म.
हो,
हा, बॉईजला मी बोलते.
या टीचर मारतात का?
हा,
मारतात? कोणाला मारलं?
बॉईजला बोलत ना.
बॉईजला मारलं का?
बॉईजला काय मारलं नाही?
पण मारत नाही, पण मारते ना ते नोंदीचं.
नवीन टीचर.
त्यांचं काय ते ते मारायला त्यांचं काका ते बोलत ते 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 नाही का शाप करायचं ते मावशा.
हम्म. हम्म.
मावशा.
त्यांचं काय?
ते मावशी नाही का ती, ते कामवाला मावशी,
हो.
हम्म.
त्यांचे काका ते ते वाला माझे जाते ते आम्हाला.
ती मारतात काय?
हा, तेच.
काय बरं?
तू बघितलं होतं काल?
हा.
मग तेच मारते. ते बसत नाही, जात नाही.
काय मारते?
पप्पा बघितलं तर सगळे जाते. बाबा खिडकीतून बघते,
हा.
बोलते, खेळते, मग करते आणि डायरेक्ट ओरडते. मग ते पण करते आणि ओरडते पण.
हो का?
तिकडं काय होतं पप्पा?
हम्म.
तिकडं काय होतं?
काय होतं?
तिकडं ना जायचं होतं, अजून वरती चालूच होतं.
हम्म.
टीचर दिसते बघ, आम्ही बघितलं होतं.
हम्म.
तू तू पण बघितलं ना? बघ ते दिविशाचे मामा होतं बघायला.
बर. हो का?
हम्म मी बघितलं पण तुमच्या ड्युटी वाटती.
केव्हा आलतो त्रिशाचा मामा?
हा, आता
केव्हा?
आता उद्या कुठे
नाही आज
हा, का तुम्ही नाही गेले का?
जायचं ना बाई?
मी गेट पशी होतो ना, ते आतमध्ये गेलतो आधी.
हा, तुम्ही लेट गेले का स्कूलला ते सांगा मला.
अरे मी गाडी जायची असताना ते घेऊन आला बाहेर.
ओय मम्मा, मम्मा, बाई.
लाईट आलती काय?
आली असणार आता गेले. तृषा, फॅनचं बटन बंद कर, मी लाईट ऑफ करते. तिकडे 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 फॅन.
तिकडून बंद कर ना.
इथनं कुठं लाया फॅनचं बटन? वेडे झाले काय?
कुठून करले तू?
हम्म, चला बाहेर. लॉक लावा माझी चप्पल. ते बघ, ते बघ कसं लावते. कडी लावा. लॉक घेतलं का? आता चाललेलो आपण मटकी भेळ खायला नेहमीच्या ठिकाणी सरदवाडीला. चिंतामणी भेळ ते बऱ्याचदा दाखवलेलंच आहे, सगळ्यांचं पाठ झालं असणार आहे आता की फेवरेट ठिकाण कोणतं मटकी भेळ खाण्यासाठी. तर संध्याकाळचं वातावरण, पावसाचं वातावरण, काही ठिकाणी पाऊसही पडून गेलाय आणि त्याच्यात गरमागरम मटकी भेळ असं इतकं मस्त वाटतं ना खायला. आणि मिलनही जाणार आहेत आता, त्याच्यामुळे मग म्हटले की चला येऊ जाऊन आपण.
दोन तीन दिवस आहेत तर करू मस्त एन्जॉय. पुण्यालाही जायचं म्हणतायत, पण आता काय माहिती पुण्याचं काय होतंय काही नाही, कारण राहिले दोन तीन दिवसच. आणि मग परत इकडे जा तिकडे जा, त्यांची अर्धी पॅकिंग झाली आहे, अर्धी राहिली आहे. त्यानुसार मग बघू, टाइम मिळाला, मिलन हो चलाच बोलले तर मग जाऊ, नाहीतर राहिलं तर आता चाललेलं आहे मटकी भेळ खायला. तेवढंच तृषालाही छान वाटतं आणि गरमागरम मटकी भेळ, पडणारा पाऊस, सगळ्या गोष्टींचा छान आनंद घेता येतो. वातावरण बाहेर खूप छान होतं, त्यामुळे मिलन म्हटले की चला जाऊन येऊ आपण, तेवढंच छान जरासं वेगळं काहीतरी रोजच्या रुटीन रुटीनमधनं.
माझी
पडशील, शूज काढ आणि बस, शूज काढ आणि बस ना.
तू चालू कर ना. तू कुठे आलो तुमचं काढ.
तृषा पडशील. काय झालं? पडली होती काल ती पप्पांच्या इकडं, लागला असं. सॉफ्ट आहे ना, सॉफ्ट. दाखवून लिंबू नाही का? पण मला नाही आवडत ना लिंबू तसं, पण मला लय आवडतं. अरे वा, तुला दिलं का? न मागता मिळालंय.
लिंबू आहे का रे? लिंबू
लय कांदा नको, मला नाही आवडत कांदा. कांदा अले मंद मंद नको ना खाऊ बाबू, ते बघ नको खाऊ म्हणते तर खाती. लय तिखट आहेत मिरच्या.
तो डायरेक्ट
तुम्ही घरी पण आणलं होतं.
पाव
कोणाला प्यायचंय?
नाही बाबा, तुला पाहिजे का? धर.
नाही,
ते हलव ना, हलवून दे मला, मिक्स करून दे,
तुला खायचं.
मिक्स करून दे मला ते.
तुला नाही प्यायचं?
मला थंड लागते. माझ्या माझं पोट दुधीचा पाहिजे.
माझ्या पोटात दुधू चप्पा हो.
मिक्स कर ना, मिक्स मिक्स कर ना.
असं तिघांनी ना गप्पा मारता मारता आजची संध्याकाळ इतकी छान घालवली ना.
हा.
अशाच छान गोड आठवणी राहतात बरं का आपल्यासोबत. नंतर बघायलाही छान वाटते. एक एक दिवस असा छान जातो, गोड आठवणी असतात, छान गप्पा होतात, वातावरण तर भन्नाटच आहे. त्याच्यामुळे आता खाणं पिणं झालंय, आता घरी जाऊ. असा काही आजचा दिवस छान गेला. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. असेच छान छान नवीन नवीन फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आणि रात्रच झाली, म्हणजे रात्र होत आली आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड नाईट.